नाना कुठे? नाना हात लावा. जय श्रीराम, जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की, भारत माता की.
ताई ताई, तुम्ही फ्रेम मध्ये येताय, दादांबरोबर या.
ते पहिल्यांदा जेवायला आलं नाही त्याच्यावर नाराज झाला तेच
हॅलो, हडपसर, हडपसर.
उशीर झाला होता ना?
हो,
ते काय पाणी जायला?
हो, पाणी.
सावकाश सावकाश.
दादा कुठून?
कुठून हे करायचं?
चला खाली, चला खाली, चला खाली जायचं का रे?
चला चला, ट्रायपॉड लावा.
चला, ट्रायपॉड लावा, ट्रायपॉड लावा. आबा, एक छत्री दे, छत्री दे, छत्री दे.
हे काय प्लास्टर करून दगडात नाही. अरे त्यांना जाऊ दे राव, हे ट्रॅफिक.
थोडस मागे सरकार, आयुक्त साहेबांना माहिती देऊ, आमदार साहेब या.
सिव्हिलचं कोण आहे? सिव्हिल हे एक विठ्ठल
थांबा जरा, व्हिजिट चालू आहे जरा, 5 मिनिटं निवेदन थांबा जरा, निवेदनवाले सगळे.
असं नाही पाहिजे, नाव खराब झालं. हे नाही हो, काळी काळी वायर दिसते. असं नाही हो, करताना तुमच्या घरी असतं म्हणून तसं केलं असतं का?
राजा मागे ना.
Thank you. अरे बघूनच देत नाही.
अरे सरकार, देतो देतो तुला, काही करू नको. अरे हो, अरे कशाला ढकलताय?
हाऊसकीपिंगचं काम
धक्के ना देवे.
राजेंद्रजी, आपले एवढं चांगले, आपण नाट्यगृह करतो, परंतु नंतर हाऊसकीपिंग, स्वच्छता भयानक तक्रारी असतात.
सॉरी. भाई, धक्के मत दो समर तमा.
आमच्याकडे जे नाटककार पहिले येतात ना, ते तर नेहमी तक्रार करतात. ते म्हणतात तुम्ही
आम्ही
आपण चार्ज कर.
Phone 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 पीछे आओ थोड़ा. Sir, this way.
आणि ज्यांना नाटक नाही करायचं, म्हणजे कार्यक्रम करायचा नाही, ज्यांना दुसरा कार्यक्रम करायचा आहे, कुठून जायचं?
बातमीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही.
बैठका झाल्या.
जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत, उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, ते कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष MSP चा दर ठरलेला नाहीये. 4 ते 5 वेळेला FRP वाढली, परंतु MSP चा दर वाढला नाही. या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे त्या पेपरची, त्या बातमी दादांत खोटी आहे, त्याच्यात समोर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंग मध्ये किमान 50 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी काय म्हणजे माहिती आहे?
असं काही नाही, सगळं सगळं थापा आहे, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल. आम्ही प्रेस ते
आपला क्लेम कितीचा आहे? आपला
पवार गट
मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेन कोणाची किती क्लेम.
सातत्याने सांगतात की तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार, तुम्हाला स्वतंत्र लढवलं जाणार असं सातत्याने सांगितलं जातंय शरद पवार गटाकडनं.
हे बघा, ज्यांनी ऐका ना, ज्यांनी सांगितलं त्यांना विचारा ना बाबा. मी म्हणलं का कधी?
नाही, ते ठरवून करतायत ते नेमकं काय?
तर मला काय माहिती, मी दुसऱ्यांच्या वेगवेगळ्या सांगण्यावारे मी कशाला उत्तर द्यायचं कारण आहे. मला तर तसं काहीच माहित नाही. आम्हाला तुमच्याकडनंच या बातम्या ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात किंवा ह्यांनी असं ठरलं तसं ठरवलं. सध्या आमचं लक्ष या योजना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्या लोकांच्या पर्यंत पोहोचवणं, त्या योजनांचा फायदा महायुतीच्या सर्व घटक पक्षाकडनं कसा जास्तीत जास्त लाभार्थींना देता येईल तो प्रयत्न करणं. नंतर गेल्या महायुतीचं सरकार आल्यापासून जे काही विकास आम्ही साध्य केलेला आहे त्या विकासाच्या संदर्भातली माहिती देणं आणि उद्याच्या काळामध्ये पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर पुढचा आमचा कार्यक्रम काय आहे ते लोकांना सांगणं. हे आम्ही जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सांगतोय किंवा गव्हर्नमेंटचे कार्यक्रम असले कधी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्याच्यामध्ये पण सांगतो, असं वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही सांगतो.
दादा, तुमचा फोटो गायब केलाय भाजपने, फोटो बॅनर लावले, फोटो गायब आहे. सीएम शिंदे त्यांच्याकडून फोटो गायब आहे,
लाडकी
मग
नेमकं काय?
बहीणवरनं विनाकारण श्रेयबाजी सुरू आहे.
मीच त्यांना सांगितलं की माझा फोटो तिथं लावू नका.
आता
माझे फारच फोटो सगळीकडे सुरू झाले, म्हणले जरा कमी करा.
सीएम कोण आहे? डोर टू डोर आणणार लाडकी बहीण. लाडकी बहीण नेमकी कोणाची?
अरे होऊ दे ना बाबा, ही लाडकी बहीण योजना महायुती सरकारने आणलेली योजना आहे. त्याच्यामुळे ही महायुती सरकारची योजना म्हणल्यावर वेगवेगळे घटक पक्ष आपल्या परीनं पण मांडण्याचा प्रयत्न करणार आणि आम्ही महायुती म्हणून आम्ही पण सगळे मांडण्याचा प्रयत्न करणार.
विधान परिषदेसाठी तुमची कोणी नावं ठरलीत का? कारण मध्ये त्याच्यावरून पण तुमच्या पक्षामध्ये,
आमची कुठेही नावं ठरलेली नाहीत. मध्ये तुम्ही जे काही टीव्हीला किंवा पेपरला मी इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला बघितलं, त्याच्यात कुठलंही नाव ठरलेलं नाही. मलाच आपलं ऐकायला मिळालं, वाचायला मिळालं. आमची त्याच्यातनं कर्मणूक झाली.
कारण तुमच्याच त्या कार्यकर्त्या त्या रुपाली ठोंबरे म्हटल्या की हा
मी तुम्हाला ही बाकीची चर्चा होण्याचं कारणच नाही ना.
आज मानकर आले, ते मानकरचे कार्यकर्ते
जर नावच ठरलेली नाही, जी बातमी होती ती बातमी चुकीच्या पद्धतीनं पसरवली गेलेली होती, त्याच्यावर त्याच्यात पुन्हा पुन्हा चर्चा करण्याचं कारण नाही.
कुठून आले? सकाळमधूनच होते.
बारामतीमध्ये आज एक स्वाभिमान यात्रा सुरू होते युगेंद्र पवारांची. त्यांनी काल ते म्हटलं तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते.
मग मी काय करू याच्यामध्ये? तू ये बाबा, माझा आशीर्वाद सगळ्यांना दे.
आज मग युगेंद्र पवारांना तुमचा आशीर्वाद असणार आहे का?
एक मिनिट, तुम्हाला सगळ्या माहिती आहे. तुम्हाला ना काय होतं, कुठले बाईट मिळत नाही. हे असं करतो ह्याच्याबद्दल तुमचं काय, त्यांनी असं सुरू केलं. मला काय घेणे देणे, जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो. समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात. अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे, ते एक तिसरी आघाडी, अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण MIM पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे. 5-6 जागा या 7-8 जागा काही जाहीर केल्या. आता काय झालेलं आहे, सगळ्यांनाच आमदार व्हायचंय. तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दवडता कामा नये. वयस्कर लोकांना वाटतं ही आपली शेवटची संधी आहे, ही घालवता कामा नये. आणि मधले म्हणतात आम्ही किती दिवस मुंबईत नुसतं लोंबकळायचं, असं ते सगळ्या वयोमानातल्या लोकांना वाटायला लागलेलं आहे. अर्थात लोकशाहीमध्ये प्रत्येकाला वाट म्हणजे मनात येणं हे काही चुकीचं नाही, तो त्याचा अधिकार आहे, तो संविधानाने घटनेने दिलेला आहे. शेवटी जनता जनार्दन सर्वस्व आहे, त्यांना पाहिजे त्यांना ते निवडून देण्याचं काम करतील. परंतु आम्ही आमच्या परीनं दिलेल्या योजना आणि केलेलं काम आणि उद्याच्या काळामध्ये करणारे काम, कारण आम्ही सतत केंद्र सरकारच्या पण संपर्कात आहे, त्यांच्याकडनं पण राज्याच्या हिताच्या गोष्टी या आम्ही करून घेतोय, त्याच्यातल्या काही झाल्या आणि लवकरच ह्याच्याही बद्दल तुम्हाला मी आता जे काही पिकांची नावं घेतली, कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, ऊस असेल, किंवा मधल्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर काही भागात पाऊस पडला आणि पिकांचं जबर नुकसान झालं, त्यांना पण जी काही भरपाई द्यायची असते NDRF कडनं, SDRF कडनं, मदत पुनर्वसन विभागाकडनं, ती सगळी कामं आमची चाललेली आहेत. आणि त्या पद्धतीनं अडचणीतल्या शेतकऱ्याला पण त्यांच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जे काही मदत दिली गेली पाहिजे ती देण्याच्या बद्दल आम्ही सगळेजण तत्पर आहोत.
दादा, काल अमित शहाच्या बैठकीत हे देखील झालं की 25 ठिकाणी राज्यामध्ये मैत्रीपूर्वक लढत असावी, कारण महायुतीतील वेगवेगळे पक्ष म्हणजे तिन्ही दावा करतायत की आम्ही सुद्धा, उदाहरण अमरावती, इंदापूर, म्हणजे तुमच्याकडून बी दावा होतोय, तिकडून हर्षवर्धन पाटलांकडे दावा होतोय,
त्यामध्ये तुमच्याकडनंच ही माहिती मला ऐकायला मिळाली, असं आमच्यात तरी काही चर्चा झालेली नाही.
पण मैत्रीपूर्वक लढत होऊ शकते का काही ठिकाणी?
त्याच्यामध्ये आमची चर्चा झालेली नाही तर कशा करता आपण अंदाज व्यक्त करायचे? मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो पत्रकार मित्रांनो, माझ्या बांधवांनो, की मी ज्यावेळेस आमचं फायनल होईल त्यावेळेस मस्तपैकी प्रेस कॉन्फरन्स घेऊन प्रत्येक गोष्ट फार बारकाईनं सांगेन. माझा असं मत आहे की या मैत्रीपूर्ण लढतीला काही अर्थ नसतो. मग एका ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत झाली, मग शेजारी का नाही, मग तिकडं का नाही, मग तिकडं का नाही, काही त्याला बेस, त्याचा बेस राहत नाही.
तिथे दावा करतायत जास्त उमेदवार आहेत.
200 ज्यावेळेस युती असते, मागे पण आम्ही आघाडीमध्ये असेल तर तेव्हा पण आम्ही कधी मैत्रीपूर्ण लढती केलेल्या नाही आणि महायुतीमध्ये देखील असं करू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. अर्थात सगळे मिळून अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतील, पण माझं मत मी तुम्हाला सांगितलं.
आयरीचं भाषण खूपच तुमचं चर्चेत आहे. आयरीमध्ये तुम्ही जे भाषण केलं
मग काय करू? प्रत्येकाला कुणालाही भेटायला, तुला कसं आज तुम्हाला भेटतो, सीएम आले की सीएम ना भेटतो, देवेंद्रजी आले की त्यांना भेटतो, सगळ्यांना भेटतो मी. तसं त्यांनाही भेटावं असं वाटतं म्हणून ते भेटतात. त्याच्यात बिघडलं काय?
नाही, पण त्याचा कुठला पक्ष नाही ना.
फुटण्यावरची मंडळी आहे, त्यांचा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल ना. ते इकडे तिकडे
त्यांचा निर्णय
आयरीमध्ये तुम्ही की भाव कुटुंब जर फुटलं तर त्याचा खूप त्रास होतो.
एक जे मी बोलून झालंय ते पुन्हा पुन्हा काय विचार मला जे वाटतं ते मी बोलत असतो.
नाही, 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 त्याच्याविषयी
धन्यवाद. 125 रुपये ह्यालाच गेले म्हणल्यानंतर त्यांना किती राहतात?
एक साईडला.
तिकिटाचा दर काय असतो?
सुरुवातीच्या लाईनचा 500 रुपयापासून सुरुवात. सुरुवातीच्या लाईननुसार असतं.
रंगसंगती चांगली झाली म्हणजे बऱ्याचदा आपण कोणी काम केलं?
जैन, जैन, विनोद जैन म्हणून. आणि
किती वर्ष चाललं होतं?
14 वर्ष चालू.
बापरे.
2011 सुरुवात केली.
बजेटचा प्रॉब्लेम येतो.
14 वर्ष.
एका रकमी बजेट दिलं म्हणून उद्घाटन झालं. मी एकच मिटिंग घेतली, कमिशनर साहेबांनी लगेच सांगितलं जेवढे लागतील तेवढे पैसे द्या, नाही तर अजून वर्ष 2 वर्ष रेंगाळला असतो.
तर बरेचसे प्रोजेक्ट असे निधी अभावीच राहिले होते, म्हणजे जे ऑन the verge of completion.
आमच्या सरकारचं असंच झालं, आम्ही ग्रामीण रुग्णालय बांधलंय पण बाकीच्या फॅसिलिटीज नाही म्हणून ते बंद. उपजिल्हा रुग्णालय आहे परंतु असंच खूप मी आता फिरतोय ना राज्यात, ते आता मी काही फायनान्सला सांगितलेलं आहे की पहिल्यांदा तुम्ही जे बांधून तयार आहे फक्त आपल्याला फर्निचर द्यायचं आहे, ते देऊन लगेच काम सुरू केलेलं आहे. आता इतक्या सुंदर सुंदर इमारती धुळखात पडतात.
आणि आमच्याकडे 22 इमारती अशा हे आहेत, तर ते आम्ही आता ह्यावेळेस ह्या बजेटला जे प्रायोरिटीनं त्यांना देऊन ते कामं कंप्लीट करणार. कारण हे आता हे 5 कोटी आपण 5 कोटीपेक्षा जास्त आपण दिले.
छत्रपती शिवाजी महाराज आहे, ते पण फायनल फिनिशला आहे, ते यावर्षी आपण नाट्यगृह आहे.
काय किती कॅपॅसिटी?
तिथं 900 950.
मग आता 8 विधानसभा मतदारसंघात 8ही ठिकाणी बऱ्यापैकी नाट्यगृह झाले. बालगंधर्व शिवाजीनगरला येत असेल,
शिवाजीनगर बालगंधर्व आहे,
तिकड कोथरूडला यशवंतराव चव्हाण येतं.
आणि साईडला एक आपण तेवढंच 500 कॅपॅसिटीचं केलं.
आणि हे हडपसरमध्ये आलं.
हे पूर्व भागाला नव्हतंच अजिबात.
अण्णाभाऊ साठे पर्वतीमध्ये.
इकडं वडगाव शेरीमध्ये पण आहे, ते पण अण्णाभाऊ साठेच.
पण ते छोटं आहे. पण तिथं एक मोठी जागा येते दादा, तर तिथं PPP मध्ये काही
तिथं आपल्याला करावं लागेल, कारण तो एरिया खूप वाढतोय.
खराडीला चांगलं.
त्याच्यामध्ये खराडी, वडगाव शेरी, तुमचं विमाननगर पान वाढतं, तर त्या क्राऊडला तिथं मी पिंपरी चिंचवडमध्ये तसं केलं होतं की 3 विभागात 3 नाट्यगृह आलीच पाहिजे. भोसरीला मग अंकुशराव लांडगे केलं, मध्ये त्या रामकृष्ण मोरे आणि तिकडं निळू फुले. निळू फुले जरा माझं रेंगाळलं, पण झालं शेवटी. तरी संत तुकाराम नगरमध्ये अजून एक आहेच, पण ते जरा लहान आहे. कारण मुळात पुणेकरांना नाटकांची आवड आहे किंवा चांगले चांगले कलाकार इथं मोठ्या प्रमाणात राहतात. आता 10,000 रुपये आपण ह्याचं बिल लावणार, लाईट बिल तेव्हा ACBCचं किती होईल ते वेगळं द्यायचं.
लाईट बिल आपण मीटरचं हे घेतो.
नाही नाही, मग ते नाट्य निर्माता तयार असतो.
ताब्यात द्यायच्या आधी तयार असतो, बरोबर बरोबर.
नाही, आम्ही काय केलं आहे की ते नाट्य निर्मात्यांचीच आम्ही बैठक लावतो की त्यांना कसं परवडेल आणि कॉर्पोरेशनला पण म्हणजे no profit
no profit no loss तरी व्हावं.
हां, कारण आताचे रेट जे आहेत ना त्या त्यावेळच्या जीबीनं त्या त्यावेळच्या स्टँडिंगनं ठरवलेले आहेत. ते सगळीकडं म्हणजे काही ठराविक जे बाहेरचे एरिया आहेत तर ते आम्ही रिवाईज करतोय आता.
हा, सोलर लावलं तर दादा तो खर्च कमी होईल. हळूहळू केलं सोलर, एक एक नाट्यगृह सोलर केलं.
आता काय करावं, जरा थांबव सोलरला. नवीन पॅनल, लहान पॅनल पण जास्त वीज देणारे अशी मार्केटमध्ये आले आणि त्यात ते सतत बदल होत आहेत. आता काहीतरी 830चं पॅनल आलं, पूर्वी 530.
ठरतो कारण
इथं पार्किंग किती आहे?
गणेश वंदना ठेवली 5 मिनिटं.
पार्किंग किती आहे?
साधारणतः 500 आहे.
गणेश
500पर्यंत आहे.
Four wheeler?
नाही नाही, फोर व्हीलर 127 128 आहे आणि हे
300 300पेक्षा जास्त
350पेक्षा जास्त.
काय शिवाजीराव?
नमस्ते सर.
चिरंजीव
उपस्थित सर्व
एक गणेश वंदना ठेवली कॉर्पोरेशनच्या.
गणेश
हा, एक आहे, पुढचं.
हो सर, गणेश वंदना चालू करा.
सरकार
चेअरमन हो, माहिती आहे.
गणेश वंदना चालू करा.
आपली भेट झाली चेअरमन झाले. नमस्ते.
विनंती करतो. यानंतर कार्यक्रमाच्या सुरुवातीला.